गाडी भरून तिरुपतीसाठी. व्हिडिओ काय बनवलं नाही, कारण निघालो तेव्हा पाऊस चालू होता. इथं आपली गाडी उभा आहे. आता नाश्ता करून निघू आता तुळजापूर, तुळजापूरहून गुलबर्गा, गुलबर्गाहून सरळ आपलं हैदराबाद, श्रीशैलम. आज पूर्ण नाईट आहे, विशेष नाही. चला भेटू पुढच्या स्टॉपला. आलोय आता श्रीशैलमच्या मागं. चेकपोस्ट बंद आहे. पंप आहे, त्या पंपावर थांबत असतो आपण. इथे थांबलो फ्रेश होण्यासाठी. आता डायरेक्ट आपल्याला श्रीशैलम जायचं. नॉनस्टॉप आलो आपण श्रीशैलमसाठी. चला भेटू पाताळगंगेच्या जवळजवळ गेल्यावर. आता त्या मोबाईलला रेंज बी नाही राहत. ते पाताळगंगेला तिथं आपली गाडी उभा. जागा नव्हती म्हणून तिकडंच लावली, नाही तर नेहमी आपली गाडी इथं राहते उभा. चला भेटू आता, आंघोळ करू आणि वर जाऊन झोपू. भेटू महानंदीला जाताना. हां.
निघालो आपण आता श्रीश्रम ते महानंदीसाठी. पार्टीवाली बसली जेवायला. आज आहे उपवास, त्यामुळं काय जेवण नाही आज. सकाळी सोडलं होतं पार्टीवाल्यांना आपण एक 9 वाजता. नॉनस्टॉप गाडी आली आपली, 6ला निघलो होतो आपण. 1-1.5 तास टाइमपास करून 9 वाजता पार्टीवाल्याला श्रीशैलमला सोडलं. आता महानंदीसाठी निघलो आहे. महानंदी म्हणजे डोरनालच्या बी पुढं आलो आहे. महानंदी अजून 130 किलोमीटर बाकी. पार्टी थांबली, जेवण घेऊन केलं की निघलो की भेटू महानंदीला. आलोय महानंदीमध्ये. पार्टी गेली दर्शनाला, गाडी लावली. आता आलं की जायचं आपलं गुजराती धाब्याला जेवायला. चला भेटू, पार्टी येईन. इथं आपली गाडी उभा आहे.